जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे का माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण चाललो आहे मुंबईला. मी जसं तुम्हाला म्हटलं की आपला माल संपला आहे दुकानचा, तर आपण माल आणायला चाललो आहे मुंबईला, उल्हासनगरला. तिथून आपल्याला जर फटाके चांगल्या किमतीत भेटले ते आपण आणू. आपल्याला तो पण स्टॉल टाकायचा आहे. सो आता आपण चाललो आहे मत्स्यगंधाला. चला जाऊया मग. आता आम्ही आलो स्टेशनला. चला, फायनली मंडळी एक तास झाला आणि आमची गाडी आली. तुम्हाला दाखवतो. बसा जागा असेल काय? बसा जागा. एक तास झाला इथे बसलो येऊन, आत्ता कुठं गाडी आली. गर्दी असेल तर बघायला नको मग आता. तर मंडळी, आता मी आलो ठाण्याला. वाजले किती? किती वाजले? बापरे, सकाळचे वाजले 6 आणि मार्केट उघडतं 11 वाजता. आता एवढ्या सकाळी जाऊन जायचं कुठं, राहायचं कुठं आता? म्हणून सकाळी आम्ही लवकर येत नाही. सकाळची गाडी नाही ना आपल्याला तिकडून, त्यामुळे आता लोचा झाला लोचा. तर बघूया, इथे कुठेतरी जाऊन फ्रेश होऊया, नाश्ता बिष्टा बघू. लवकर जाऊन तर काय करायचं, 4 ते 5 तास नुसतं बसायला लागतं इथं. मार्केट उघडतं 11 वाजता, 11 वाजता. चला, आता आलो ठाण्याला, इथून जाऊया उल्हासनगरला.
टर्मिनस मत्स्यगंधा एक्सप्रेस या गाडीने आगमन झालेल्या सर्व प्रवाशांचे
मंडळी, आता आपण आलोय विठ्ठलवाडीला. उल्हासनगर विठ्ठलवाडी एकच आहे, स्टेशन फक्त वेगळे आहेत. <coughs> फ्रेश झालोय, आता बघूया, नाश्ता करूया. आणि आपल्याला जवळ 2 तास इथं बसवायचं आहे. मार्केट काय अजून उघडलेलं नाही आहे. ट्रेनचा आवाज बघ, तुम्हाला मार्केट दाखवतो. मार्केट आहे, अजून काय उघडलेलं नाही. इथून सुरुवात होते जवळजवळ इथून इथपर्यंत, त्या साईडला या साईडला पण आहे. अजून काय उघडलेलं नाही आहे. बघूया, तोपर्यंत आपण नाश्ता करूया. सकाळची ट्रेन पकडली तर ते इथपर्यंत जवळजवळ संध्याकाळ होती. त्यामुळं काय मार्केट भेटतं, मार्केट असतं रात्री 10पर्यंत चालू, 11पर्यंत. पण जी आमची गाडी जाते ना चिपळूण, ती भेटत नाही. मग मग काय दिवस वेस्टेज जातो. कंटाळलोय. सो ताई झोपली इथं, हे बघा, कंटाळली ताई झोपली स्टेशनलाच. तो एक दुकान उघडलं आहे, पण ते काय आपल्या कामाचं नाही. हे बघा मंडळी, आता हळूहळू मार्केट ओपन झालं आहे. आता आपण रेट काढूया एकेकाचे, कारण काय माहिती आहे काय, बघा इकडे पण आहे. कारण काय आहे, नवीन नवीन व्हरायटीज असतात, रेट कमी जास्त होतात, त्यामुळे आधी रेट काढूया जाऊन. हे सर्व होलसेलर आहेत, कंपनी डीलर्स, होलसेलर सर्व एकच असतात. आता आम्ही चाललो आहे बेकरीत, चिक्क्यांची बेकरीमध्ये. इथं एक चिक्की किती, 120 ना?
हो.
120 नाही येत आहे, म्हणजे होतात 200 रुपये. तर आपण जाऊया, बघूया तिथे किती, तिथे आपलं किती नाही जातात ते.
तर मंडळी, आता आपण दुकानात आलोय आपल्या. हे बघा, अशामध्ये माल असतो. त्यांना सांगायचा जो काय तुम्हाला माल लागणार आहे तो, ते ट्रान्सपोर्टने आपला पाठवतात. हे बघा, अशामध्ये सर्व आपल्या नवीन नवीन माल असतो, यांच्याकडे व्हरायटीज असतात, किमती अपडाऊन होतात. हे बघा, आपण ठेवतो हे चॉकलेट म्हणा, परत हॅपीडेंट वगैरे. हो, रेग्युलर माल आहे आपला. सो आता बघू, यांचं आत्ताच शॉप उघडलं आहे आणि आता म्हणजे शेटबीट आले की यांना आपण थोडंसं मालाची ऑर्डर देऊ. आपला उद्या दुपारपर्यंत माल चिपळूणला नक्कीच पोहोचेल. हे बघा.
अच्छा ये.
आपली हे जुनं झालं ते, आता जुनं झालं ते. काय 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 आहे याच्यात ते? हां, हे बघ ना, हॅपी डंडी कुठे आहे ते बघ ना.
हॅपी ओरिजिनल नाही यांच्याकडे.
मला ते कुठनं घ्यायचं आपण? चिपळूणमधून कुठं घ्यायचं आता?
विचार पाहिजे कुठून बघायला, हे बघायला लागेल इथे.
हां, तर मंडळी, आता आपण चाललोय नेहरू मार्केटला. आपलं फटाके आणि कपड्याचं मोठं मार्केट आहे तिकडे, त्यासाठी आपण चाललोय. इथून आता आपण निघालोय विठ्ठलवाडीवरून, ऑटोमध्ये बसलोय. आता इथून आपले सर्वांचे ऑर्डर झाले टाकून, आपला उद्या दुपारपर्यंत माल पोहोचेल. चला आता नेहरू मार्केटला. तर मंडळी, हे आहे नेहरू मार्केट, उल्हासनगरच्या जवळपास. मला वाटतं ताई किती किलोमीटर आहेत ना, जवळ आहे एक
5 किलोमीटर आहे.
म्हणजे 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. ऑटो आला तर स्टेशनरीपासून सर्व मार्केट इकडे आपल्याकडे आहे. फटाक्याचे भरपूर आहे तिथे बघा. कुठे आहे? होलसेल आहे. मंडळी, आता आपला सर्व माल पॅक करून झाला आहे, फक्त ट्रान्सपोर्टला टाकतोय. तर हे ट्रान्सपोर्टवाले नाटकं करतात, जे आला यांचा माल अजून नाही आला आहे. तर गाडी आता निघणार आहे इथून चिपळूण जायला. आता बघू, सर्व माल पडलेत, फक्त एक दुकानाला माल अजून पडलेला नाही. माल कधी काय माहिती. गाडी आता इथून चालले चिपळूणला. बिझनेस करायचं ना, मग डोक्याला ताप बाबा. माल घ्या, मार्जिन बघा, किमती बघा. तुफान गर्दी, तुफान गर्दी. आपलं जायचं कुठं? इकडे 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 इकडे. तर मंडळी, आता आपण चाललोय दादरला, आलोय दादर मार्केटला. आपल्याला बदाम आणि काजू घ्यायचे आहेत. ते बदाम आणि काजू घेऊन आपण ते किती 3x3च्या पिशवीमध्ये पॅक करून सेल करणार आहोत. सो दादरला खूप गर्दी आहे. आता वाजले किती? 8 वाजले, 7:15, 7:15 झालेत. मला वाटतं आपल्याला पनवेलवरून ट्रेन भेटणं मुश्किल आहे. दादरलाच भेटली कोकण कन्या, सॉरी कोकण कन्या तर इथूनच आपण जाऊ चिपळूणला. मग तर परत खाली जायला 2 तास लागतील पनवेलला. कुर्ला करून पनवेल असं करायला लागेल. ते गर्दी पण <coughs> भरपूर आहे. काय गरज नाही, गर्दी किती आहे बघ. मग काय काय घ्यायचं मला सांग. हा, मला फक्त मोबाईल कोणतरी घेऊन जाईल माझा, काय नाही. काजू बदाम होत शपथ. मंडळी, आता मी दादर मार्केट फिरून खूप म्हणजे खूपच दमलेलं आहे आणि आता आम्ही दादर स्टेशनला बसलो आहे आमच्या तुकारीच्या रांगेत, कारण आपले जे तुकारीसाठी रांग लावावी लागली आणि आता मला अजिबात माझ्या ताकद नाही, तर मी हे ड्रिंक पितोय, कुठलं नवीन कुठलं तरी आलं आहे ते पितोय. सो आता बघूया, इथून आपण जाणार चिपळूणला. सकाळी पोचणार 5, 5:30ला पोचणार, झोपणार, परत उठून आपल्याला नवीन काहीतरी चालू करायचं ठेवून नवीन काहीतरी चालू करायचं आहे, त्याचा थोडंसं बंदोबस्त करायला पाहिजे. त्यानंतर परत माल जर उद्या पडला, आज माल जो टाकलेला आहे उद्या दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत जरी पडला तर तो घेऊन त्याच्या किमती परत लावून आपल्या आपल्या हिशोबानुसार परत शुक्रवारी माल टाकायला लागेल. खूप गोष्टी करायच्या आहेत 2 दिवसात. सो आता बघूया, अजून ट्रेनला खूप टाईम आहे. 11:30 ना, 12 12 ट्रेन आहे. काय करणार, महिन्यातनं एकदा, नंतर 15 दिवसांनी एकदा आम्हाला हा त्रास करावाच लागतो, कारण धंदा म्हटला, बिझनेस म्हटला, ह्या गोष्टी आल्या आहेत. जर तुम्हाला त्यामध्ये जर पारंगत व्हायचं असेल, तुमचा बिझनेस चांगला चालवायचा असेल, तर या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतात. त्यासाठी नो कॉम्प्रोमाइज, त्यासाठी तुम्हाला मेहनत ही करावी लागणार आहे. असो, चलो चला मग नंतर परत भेटूया आपण. तर मंडळी, आत्ता वाजला 1, म्हणजे मी सकाळी सांगतो जवळजवळ तुम्हाला 6:30 वाजता घरी आलो होतो. 6:30ला घरी आलो, त्यानंतर मग थोडंसं फ्रेश झालो आणि परत झोपलो. आणि झोपलो तर उठलो आहे 11 वाजता उठलो आहे. 11 वाजता उठलो, थोडा नाश्ता केला, नाश्ता करून खाली गेलो दुकानात, बसलो थोडंसं आणि आता 1 वाजला, 1 वाजता मी घरी आलो आहे. अजून मी आंघोळीही केलेली नाही मित्रांनो. आंघोळ आता जाईल संध्याकाळीच करेन, कारण आता बरंच लेट झालं आहे. आता दुपारचा जेवायचा वेळ झाला आहे. जेवून परत थोडंसं काही किरकोळ गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. परत आपल्याला संध्याकाळी बाहेर जायचं आहे का, कारण आपण ते काजू बदाम जे आणलेत ना, त्या पॅकिंगसाठी पिशव्या पाहिजे. त्या पिशवीसाठी आपल्याला परत मार्केटला जायचं आहे, त्या आणायच्या आहेत, त्यांचे वेट करायचे आहेत, त्यांच्यासाठी पुट्टा कापायचा आहे. पुट्ट्याच्या त्या 10 का 9च्या अशा काय ज्या माळे आहेत त्या लावायच्या आहेत परत. त्यात ते जवळजवळ एक 20-25 तरी बंडल तयार करून ठेवलं पाहिजेत, त्या पण आहे. परत नवीन एक दुकान नवीन दुकान टाकतो आहे, त्याचं परत शिफ्टिंग करायचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत.
फक्त आजचा दिवस बहुतेक भेटला तर आराम आहे, नाही तर आराम नाही. सकाळी मी आलो चिपळूण स्टेशनला. मी पण खूप कंटाळलेलो. रात्री पण काही मी ब्लॉग घेतला नाही, काय नाही. पाय अंग सर्व दुखत होतं, कारण दिवसभर फिरून फिरून कंटाळा आला होता, एकतर ऊन त्यात, आणि मी काय ब्लॉग एंड केला नव्हता, सकाळी पण नाही केला. सो मी आता ब्लॉग एंड करतोय. हा माझा मुंबईचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा, मला नक्कीच सपोर्ट करा. आणि ज्याला कोणाला असा जर बिझनेस स्टार्टअप करायचा असेल त्यानं मला एक कमेंट करून सांगा, तू माल कुठनं आणतोस, उल्हासनगरला कसं जायचं, सॉरी उल्हासनगर नाही, खरं म्हणजे विठ्ठलवाडीत तो आपला होलसेलर सर्व आहे, तिथे मार्केट आहे मोठं. ज्याला कोणाला जर पाहिजे असेल तर मला सांगा, तुम्हाला मी त्यासाठी स्पेशल ब्लॉग काढेन आणि तुम्हाला सांगेन कसं जायचं, कोणाला काय भेटायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये तुम्हाला सांगेन मी. सो माझ्या ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करा. धन्यवाद.